नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक मोठ्या आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आता जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो,
आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी एक सर्वसामान्य शेतकऱ्यांचा एक सहानुभूतीपूर्वक विचार केला आणि शेतकरी हा आपला अन्नदाता आहे, तो संकटात सापडतो. अवेळी पाऊस, अवकाळी पाऊस, अतिवृष्टी यामध्ये त्यांना तर आपण मदत देतोच, परंतु कायमस्वरूपी परमनंट त्यांना वर्षाला 6,000 रुपये देण्याचा हा ऐतिहासिक निर्णय आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी घेतला. एक मोठा निर्णय आहे शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि त्यांना एक मोठा आधार देण्यासाठी. त्यामुळे मी पुन्हा एकदा त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर तीच प्रेरणा घेऊन आम्ही राज्य सरकारने देखील नमो सन्मान शेतकरी योजना देखील या वर्षापासून सुरू केलेली आहे आणि त्याचं पुढच्या महिनाभरामध्ये तोही कार्यक्रम सुरू होईल. म्हणजे 6,000 रुपये केंद्र सरकारचे आणि 6,000 रुपये राज्य सरकारचे असे मिळून 12,000 रुपये आपल्या राज्यातल्या शेतकऱ्याला देण्याचा निर्णय हा मोठा त्याच्या हिताचा निर्णय राज्य आणि केंद्र सरकारने घेतलेला आहे. राज्याचं देखील मला वाटतं आपला देशातलं हे पहिलं राज्य आहे की केंद्राप्रमाणे 6,000 रुपये आपण शेतकऱ्याला त्याला एक आधार आणि त्याला मदत त्याच्या कुटुंबाला देण्याचा निर्णय घेणारं हे पहिलं राज्य आहे. त्यामुळे मी सर्व शेतकऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आज कृषी मंत्री महोदयांनी देखील आपल्या राज्यामध्ये जवळपास किती 6 लाख शेतकरी आपले या कार्यक्रमाला जुळले होते आणि 13,000 गावांमध्ये हे सगळं थेट प्रक्षेपण आपण कृषी विभागातर्फे त्याचं आयोजन केलं होतं. शेतकऱ्यांनी देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेलं आपण पाहिलेलं आहे आणि म्हणून शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे यासाठी केंद्र सरकार देखील प्रयत्न करत आहे आणि राज्य सरकार देखील त्यामध्ये प्रयत्न करत आहे. पारंपरिक शेतीबरोबर त्याला आधुनिकतेची जोड देत आपल्याला जे क्रॉपिंग पॅटर्न आहे त्यामध्ये आवश्यकता किती आहे, डिमांड आणि सप्लाय आणि त्यामध्ये क्लस्टर अशा प्रकारचं विविध नवीन नवीन आधुनिक जोड देऊन या आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ कसा होईल यासाठी पूर्ण आपलं राज्य सरकार काम करत आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठ्या आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावर 3,000 रुपयांचा हप्ता जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, राज्यातील 93,55,000 शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेमध्ये वार्षिक 9,000 रुपयांची मदत 4 महिन्यांच्या टप्प्याने 3 समान हप्त्यामध्ये वाटली जाणार आहे. वेळापत्रकानुसार या योजनेतील 7वा हप्ता शेतकऱ्यांना दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी गणेश चतुर्थी या दिवशी शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता 3,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी एक मोठ्या आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.